मुठे आहे, मुठे आहे.
मुठे आहे ना?
हा मुठे आहे गाईज बघ.
जुनाट मुठ्या.
गाईज गाईज राडा झाला इकडे बघा. श्यामबाई श्यामबाई डायरेक्ट गेला. गाईज गाईज मोठा हत्यार भेटला इकडं. इकडे बघा भूषण दादा बिडे दादा बिडे गेलं छत्र्याचा उडून. हे बघा करण गाईज दाखवा करण करण भाई बुटे बघा मातीतून डायरेक्ट खोदून काढलं तर राडा एकदम.
मुठे दाखव, मुठे दोन कोळशी. मातीतल्या पासून गाडा एक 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 एक.
हे बघा दिसत का करण भाई? काय काय बोलू शकतो?
आता काय बोलू, हवा आली, दांडा उडून गेला आमचा. दाखवतो गाडी कशी पडेल.
कुमार आणि वीरावड गाडी बघ, गाडी बघ काही फलक. ओ टंग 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 बघा. तर नमस्कार मित्रांनो, मी shyam shelavale पुन्हा यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. तर आता आलं आहे पाणी अचानक धोका दिला आहे मेमध्ये. तर मस्त जातो आता मुठ्याना, बघतो कोण कोण येत आहे. इकडे येऊ शेट पण आलं या घरी, मामाच्या गावाला गेलं तर दाखवतो तुम्हाला. हा चला मित्रांनो, मुठे मुठ्याला जाऊ भर पावसात नुसार राडा करून टाकू. चला येऊ शेट, काय बोलू शकतो?
मी काय बोल हो.
यंदा खाणार आहे का मुठे तू? हा यंदा यंदा मित्रांनो मुठे खाणार आहे, राडा करून टाकू. चला इव्याला पण चारू बिरू. काहीच काय दिसतो का नाही मला काय समजत नाही काय लोक्यामध्ये. इकडे कर नाही बॅटरी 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 काय बघ shyam shelavale आणि कोण इकडं करण भाई, करण भाई करण भाई दिसतो का नाही?
करण बाय.
गाई आता चालू शेतांच्या मधून भेटले आम्हाला एक काय भेटलंय दाखवतो तुम्हाला, मोठा हत्यार भेटले. हे बघा गाईच गाईज गाईज मोठा हत्यार भेटला इकडं. इकडे बघा भूषण, भूषण बघा, भूषण आमचा निघलाय काय तिकडे तालुक्यामध्ये. आम्ही चाललो इकडे पाया बिया बघा कसा राडा करून टाकू एकदम. यो बघा, यो बघा, या या राडा डायरेक्ट आज आज रातचे डायरेक्ट राडा. इकडे तुमचा युट्यूबर स्वतः स्वतः shyam shelavale छत्री बित्री रेके राडा करून टाकू डायरेक्ट आज रातचे भेंडी. पाणी बिनी जाम आलाय एकदम बोले तो टॉप. दाखवतो तुम्हाला गाईज. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. बोनिवलीला मित्रांनो आपल्याला झाला नाही भेटला, तिकडून वाटाई सूरज भाई आपल्याला आवाज देतो, काय काय समज नाही. दाखवतो तुम्हाला चला. ना आता आम्ही आलो आमच्या नवीन घरी, दाखवतो तुम्हाला. हे बघा आमचा नवीन घर, इकडं आमचा भूषण संचा घर आहे, काका संचा इकडं घर आहे. इकडं पक्का मोठे निघतात बोलतात त्या कालामधून. आम्ही दाखवतो तुम्हाला चला. मोठ्या आता भूषण ड्रम बी बघतो बघा, तो बघा ते बघा ड्रम बोलतो माग मागवतो. या छत्री पण नाही आणली ना, काहीच नाही. नाही इकडे मित्रांनो दाखवतो तुम्हाला चला. पाच मिनिट थांबा. गाईच पहिलाच आपल्याला डॉन भेटला आहे इथे. सुंदर अशी गाडी मैदानामध्ये जमली. हो बघा मित्रांनो सुंदर अशी गाडी मैदानामध्ये पळाली.
थांबा तुम्हाला दाखवतो गाडी कशी पडेल.
कुमार आणि वीरवळ. गाडी बघ, गाडी बघ काही पळाली. ओ टंग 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 गाडी बघा पळाली गाडी बघा.
उलटी झाली. मुठे गेला शामदा तुझ्या मुलं
बिंजोडची गाडी मित्रांनो तिकडे पळाली. टन टन टना कुठे
शामदा तुझं लक्ष कुठे?
कुठं गाईज आता हलू हलू हे बघ हे बघ हे बघ हे बघ तीच हे बघ गाईज.
अरे निघ तिथे गेला ना. हा तिकडे तिकडे तिकडे
हे हे तुम्हाला माहिती आहे का? एक कमेंटमध्ये दाखवा. हे बघा बिलामध्ये लपत्यात डायरेक्ट राडा गाव
शामदा असं पाणी पडते वखरच गेलं.
वकरत वकरत जाऊ आपण गाईज.
एक करेल
इकडे आता बघा भूषण भाई पायाखाली पण बघा गाईज, पायाखाली पण बघू आपण.
पाय खाली पण बघा ना.
हे बघा गाईज, हे बघ इकडे एक निघले खेकडी गाईज.
यो बघ यो बघ कसा हत्यार आहे.
गाईज हत्यार तुम्ही आयुष्यामध्ये बघितलं नसतं.
पोरा.
हे गाईज गाईज बघा का उड्या मारतो टनाटन गाई गेला. भुषाबाईची बोनी झाली. तर बघू कंता मोठ्या भेटलाय, मोठा आहे का बारीक आहे. तर बघा तिकडं
दोन्हीसाठी गेला घेतला आम्ही त्याला. हे बघा
हे बघा भुषाबाई, भुषाबाई कुठे गेला?
हे बघ
हे बघ हे बघा बोनी झाली.
सध्या बोनीसाठी गेला घेतलाय,
बोनीसाठी गाईज आम्ही घेता घेतलाय त्याला आम्ही नंतर दाखवू ना इकडे.
नंतर देऊ सोडून.
हे बघा गाईज मुठेस गाईज दिसेच मुठेस तुम्हाला. नाही इकडे भुसनेस
एक हातात छत्री,
एक हातान छत्री ना एक हातान मोबाईल ना एक हातान डरम ना चाललो मुठ्या ना आम्ही.
एक हातात.
तर एकदम चाचमार बिचमार झाले गाईज, एकदम बेकार काय मी इकडं.
आम्ही कुठं आलो आम्हाला नाही माहित सध्या तरी.
हां सध्याच्या घडी कलयुग कलयुगामध्ये आम्ही काय करतो ना आमचं आम्हालाच नाही माहीत ना. आम्हाला एक पण नाही गाईज, मला तर एक पण नाही गाईज मुठ्या भेटला. काही मंत्रबिंत्र द्या तो लगेच लगेच इकडं राडा करून टाकू आपण.
ते तिकडे कोण थांबा
गाईज ह्या बघा बॅटऱ्या इकडं पण आलात ना चिंबोऱ्या पकडाला. चिंबोऱ्या काय मोठे आणि चिंबोड्या. आणि इकडं भुशाबाई बघा. भुशाबाई किती भेटलं तुला?
तीन आहेत,
हे बघा गाईज किती भेटलं? दांडा घे ना तुला.
तीन आहेत सध्या.
हे बघा सध्याच्या कालामध्ये तीन आहे. आता पाणी आलाय दाखवतो तुम्हाला. नाही बाई या बॅटरी येतात इकडं.
इकडे चिंबुड्या पण भेटल्या ना.
आणि आम्ही इकडं काय काहीच भेटल्या तर दाखवतो तुम्हाला. तरी पण आपला ब्लॉग पड काय बोलतो shyam shelavale बोलो सबक्याता.
आताच्या टायमिंगला नाही भेटलं तर नेक्स्ट टायमिंग आहे
नेक्स्ट टाइम नक्कीच तुम्हाला पाहायला मिळतील भरपूर असे मोठे.
अजून महिना बाकी आहे.
आता आपण महिना जाचे वाटते भुशा बोलतो. भुशाला अनुभव आहे गाईचा, जाम अनुभव आहे मोठ्यांचा, कारण तो जवळच्याच तिथं घर आहे, जमिनी पण जवळच आहे, त्याच्यामुळं लवकर भेटतात. आणि लवकरात लवकर आपल्या नौके होत्या गाईच. दहा के लगेच coming soon. D J on the spot, D J Ron Bhaguchiwadi order द्या मित्रांनो. कधी पण एनी टाईम, रात्रीचे रात्रीचे फोन करा, दिवसाचे दिवस दिवसाचे पण कधी पण मित्रांनो फोन करा. डी जे रोन तुमच्यासाठी हाजीर. चला दाखवतो तुम्हाला आता.
हे बघ, हे बघ, हे बघ, काय, हे बघ, हे बघ.
गाईज
तुझ्या आईचा बॉस इकडं आपण उचक इकडं.
गाईज इकडे मोठा मॅटर झालाय. दादा बिडे दादा बिडे गेले छत्र्यांचा उडून. हे बघा करण गाईज दाखवा करण करण भाई कुठे बघा मातीतून डायरेक्ट खोदून काढले तर राडा एकदम.
मुठे दाखव, मुठे दोन गवसू आलं.
मातीतल्या पासून गाडा एक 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 एक.
हे बघा दिसत का करण भाई? काय काय बोलू शकतो
आता काय बोलू, हवा आली, दांडा उडून गेला आमचा.
सूरजला लावू द्या.
सूरज भाई? याला कसा घाशील?
एक मोठे दोन दोन भाकरी खायला.
<laughs> बघा गाईज एक किती एक मोठ्याचे दोन भाकरी.
साईज बघ.
आता आम्ही टाकून झालो सूरज.
चला गाईज आता आम्ही जातो सूरज भाईला राहू द्या इथं वस्तीला.
आहे का?
आलो आलो.
आयला ऋतिक बसून काढला.
चला जाऊ द्या. सूरज भाईने नुसतं खोदून काढतो, नाद करा पण सूरज भाईचा कुठं.
हे थांबा, अरे हे गवस आपण पण गवसू नाही इकडं.
चला जाऊ, चला आम्ही पण गवसतो, नाही तर आहे आपला ब्लॉगवर टाइमपास होता. दाखवतो तुम्हाला मित्रांनो कशी मजा असते मुठ्या ना. पाणी पण नाही इकडे पडत. इकडे याला बोलतात मुठ्या. उषा दाखव एक एक रिॲक्शन दाखव. ओ चावला तर बॉड पडेल गाईज.
चावला तर वाट पुढे निकाल.
मला भेटलेला गाईज ह्यो पहिल्यांदा. हे बघा खेकड्या बघायच्यात का?
पहिल्यांदा तीन घालवलं हातातल्या
खेकड्या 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 तुम्हाला शोधून दाखवतो आम्ही किती. हे बघा ही काय आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला. हे बघा इथं पण एक आहे. हे बघा तिकडं स्नॅपचं मॅसेज नुसतं सूर्य हे भुषाबाईला. तो बघा भूषण किंग, किंग एकच आहे मोठ्यांमधला भूषण. गाईज भुषाबाईला भेटल्या आता मुठ्या. आम्ही चाललोय बघायला इकडं.
हो बघल.
किती मोठा मुठ्या भेटलाय भुषाबाई बोलतो पक्का मोठा भेटलाय. अरे अरे इकडं लय बेकार काय म्हणणार मातीटा.
हो जातो लाल.
गाईज बघा मुठ्या, बघा मुठ्या इकडं भुष्या.
गावात बघ.
माझं नशीब गांडू.
हे बघ सूरज भाईचा नशीब गांडू तर क्या करेगा जानू ब्यानू ब्यानू राह आता काहीच काय आलंय सारखं. इंडना भागायचे आम्हाला, इंडना भागायचे दाखवतो तुम्हाला.
फोकसवाली
चला फक्त मोठ्यांचा फक्त मोठे आहे गाईज. मोठे बघायला तुम्ही एक एक जणकडे बघा गाईज दाखवतो तुम्हाला. बघा भूषण भाई, भूषण भाई बोले
याकेच पहिले याचा याकेच जुनाट मुठ्या
हे बघ. ओ गाईज गाईज राडा झाला इकडे बघा. श्याम भाई, श्याम भाई डायरेक्ट गेला कचकऱ्यात. जाऊ द्या काय नाही त्यांच्यासाठी. हे बघा मुठे इथं भुषा.
पांगडा बघ.
तर ही आमची गँग करण भाई. हे बघा याला गाईज याला ना या याला एक पण नाही मुठे भेटला गाईज.
सूरजला दाखवा. हे कर ना खेच, कर ना खेच ना.
हे बघा मुठ्याला आला ना असं सीन होतं.
आम्हाला पंधरा पंधरा वीस वीस दिसलं.
दाखवतो तुम्हाला. आम्हाला भरपूर दिसलं पण आम्ही तुम्हाला दाखवलं नाही, समजलं का?
त्या आमचा टाइमपास लय होतो ना मग.
टाइमपास लय होतं त्याच्यामुळं. गाईज मुठे यांना खायचे, आपण व्हेज आहेत, आपण मजासाठी येतो ना. करण भाईला ना नुसत्या खेकडे आहे बघा. करण भाई बघा हे भाई इथं एक खेकडे हे बघा <laughs> त्याने किती बारा तेरा खेकडे पकडल्यात.
बारा खेकडा पकडल्या.
करण भाई बघू इकडे शारा एक बार.
हे खेकडा आहे का?
हे बघ नाही नाही गाई याला खेकड्यांना मुठ्या पडणे समजा. हे बघा करण भाईने मुठ्या पकडला.
काय आहे या?
मुठ्या आहे मुठ्या, हा मुठ्या गाईज हे बघा.
मुठे आहे ना. All the best, all the best, all the best.
सूरज फक्त बघायला
Suraj फक्त बकालाय गाईज. हे गोंगाट करतात म्हणून, नाही तर भरपूर आम्हाला मुठ्या भेटतील.
आपण दोघं
हे बघा असा गवसाचा गाईज अशी नजर टाकायची. तुम्हाला शिकवतो आम्ही गाईज.
कोणला
गाईज श्यामबाई शिकवतो तुम्हाला मुठे पकडायला कसं.
थांबा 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 थांबा, मला बघू द्या, मला बघू द्या.
थांबा. ते बघा यांचा काही ना पका गोंगा, त्याच्यामुळे हे मोठे ना शाला भरते यांची ना हे पळून जातात.
कांदा काहीच झाला नाही बघ ना.
आता मग ह्यो मुठ्या नाही, मग ह्यो काय?
बाबा काय यो बघा, यो बघा, यो बघा कसा चाललेलं घर.
बाबा बाबा यो बघ कांदा.
यो बघा सूरज भाई, यो बघा चला लगेच लगेच.
या.
यो बघ मर्डर केलं डायरेक्ट त्याची.
यो बघा गाईज, गाईज इकडे हाफ मर्डर झाले.
मर्डर आहे, मर्डर आहे.
हे मीच तसं सरकारला फोन करतो, इकडे मर्डर झाले लवकर या. या बघा मोठ्याची मर्डर झाली गाईज. करण भाई
गाई कुठल्या गप्पाड्याचे आमचा पण आम्हाला माहित नाही का.
ना गाईज आम्ही कुठं आहेत ना आमचं आम्हाला तर नाही माहीत, पण देव आमच्या पाठीशी असा विषय समजला.
बाबा ह्यो कोणचा अरे मोठा ना हे.
देव आमच्या पाठीशी आहे म्हणून आम्ही इकडे मोठ्यानं आलोय.
आता इथून आपण रिटर्न गेअर मारून डबल वरती जाऊ, डबल वरती जाऊ आता.
देवाची साथी आम्हाला फक्त समजला गाईज.
आम्हाला आज लक्ष द्या तुम्ही.
होण्यासाठी नाही गाईज. सूरज भाईला दिसले कधीच्या काय वारी.
हे मला काय दिसतंय इथं.
सूरज भाई याला कसा घाशील
एक मोठे की दोन दोन भाकरी खायला असं.
<laughs> बघा गाईज, एक किती एक मोठ्याचे दोन भाकरी.
साईज बघू शकता तुम्ही इकडं, साईज साईज बघू शकता.
साईज बघू शकता बघा, हे बघा झूम करून दाखवतो तुम्हाला.
आहे का असा तालुक्यात तोड नाही या बघ वाचतंय बाबा.
तालुक्यात तोडणे वागाला ना. आम्ही इकडे हिंडताव गाईच, काही आपल्याला काही नाही. जॉबवर पण जायचे उद्या आपल्याला कामाला, म्हणजे कामाला पण जायचे,
कामा धंदे करायला
जाऊ भरपूर चान्स.
कामधंदा करायला लागते तरीच पोट पाणी भरताय.
लागतं, गरीब माणूस आहे, पोट भरायला लागतंय, आता सांभाळायला लागतंय.
युट्यूबरांची मित्रांनो या आहे. तुम्ही बोलता असाल shyam shelavale मैदानामध्ये करायला नसतो, पोटा पाण्यात जाऊन बघायला लागतंय आम्हाला घरी. ज्याच्यामुळे आपण केलं आहे I T I वगैरे केलं आहे, मग त्याच्यामुळे जायला लागतेच कामाला आपल्याला. तर राहा असेच कंटिन्यू. बघा पाखरू पण आले आपल्या ब्लॉगमध्ये.
एकशे वीस मध्ये तीनशे
हे बघा पाखरे तीनशे वीसमध्ये यायला होंडी राडा बाई याडा. हे बघा नुसता गावसा गावशी ना राडा. हे बघा नुसता गावसतो आम्ही एक जात तीन किलो.
दादा तीन किलो वजन भरलाय, तीन किलो भरलाय. अहो सूरज भाई नापत
काहीच बघा गावातली पब्लिक वैभव शेटपर इकडं
आई नाईट ब्लॉगर आहे काय?
इकडं दर्शा दर्शा भाई पण उघडं जे आले टिपरी बिपरी घेऊन निकाल. हे बघा वैभव भाई, वैभव भेटला का काही?
नाही नाही खरेच नाईट
ते बघ
पाणी नाही, पाण्यावर
ब्लॉगर झालाय.
पाण्यामुळे नाही निघलं ते वाटतंय, नाही तर मनकी होतीच.
नाही तर मनकीच बरोबर आले.
इंदा टेकडीला सगळं तुम्ही आलो देतोय तुम्ही मग एवढ्या लागू इथं.
हे बघा मडक्या बिनक्या घेऊन गाईज.
तू आपलं.
गाईज आता आलोय घरी, यांचं चाललं तो वाट आहे.
अपेक्षा करतो तुझा
आपण तर काही खात नाही, नुसतं मजा होऊन गेलो यांच्या जोडला आपण.
इमानदारी करून तुझ्या सहा टाकले होते मोठं मोठं.
तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. बोले तर मोठ्या ब्लॉग.